चला मंडळी, आज बनवूयात शेवग्याच्या शेंगाची भाजी. अगदी सोपी पद्धत आहे, ज्यामध्ये आपण कांदा टोमॅटो काही वापरणार नाही, तरीही चवीला अप्रतिम लागणारी आहे. एकदा बनवाल तर नेहमी याच पद्धतीने बनवून खाल आणि पटकन तयार होणारी आहे. सगळ्यात आधी इथं शेवगा आपल्याला चिरून साल काढून घ्यायचं आहे. तर चार शेंगा होत्या, चार शेंगांच्या मी सगळ्या साली काढून कट करून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि या लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. लसूण थोडंसं जास्त टाकलं की भाजीला चव छान येते. आता आपण हे फोडणी करण्यासाठी घेऊयात. तर कढाईमध्ये मोठा एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, ठेचलेलं लसूण आणि काही कढीपत्त्याची पाने टाकून छान फोडणी परतवून घ्यायची आहे. फोडणी खमंग झाली की भाजीला सुद्धा चव छान येते. आता यामध्ये आपण चिरून घेतलेले शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊयात. त्यासोबत एक चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, दोन चमचे कांदा लसूण चटणी हे सगळं टाकून मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटे परतवून घेऊयात. मोठा गॅस करू नका, नाही तर तुमचे सगळे मसाले करपतील. आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर इथे जवळजवळ मी एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे झाकून मंद आचेवरती छान पाच मिनिटे शिजवून घेऊयात. पाच मिनिटानंतर बघू शकता शेंगा थोडेसे शिजलेले आहेत. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिकन मसाला एक चमचा टाकून घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी गरम मसाला देखील टाकून घेऊ शकता. चिकन मसाला टाकल्यामुळे चव छान लागते. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि अजून थोडंसं पाणी टाकून घेऊयात. अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा झाकून तीन ते चार मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशी आपली रबरबीत शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवून तयार झालेली आहे, जी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत एक नंबर लागते. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता. ही रेसिपी तुम्ही मिस्टरांच्या डब्यामध्ये देऊ शकता. अगदी झटपट होणारी, पटकन आणि चविष्ट होणारी आहे.